ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने सबंध अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्या कारखान्यांना निवेदनं देऊन पहिली उचल उसाला किमान तेहतीसशे रुपये द्यावी ही या मागणीसाठी आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मराठवाड्यामध्ये आठ दिवस कारखाने बंद ठेवून त्या ठिकाणी संघर्ष समिती आणि किसान सभेच्या वतीने जोरदार संघर्ष झाला. त्याचा परिणाम म्हणून अनेक कारखान्यांनी पहिली उचल अठ्ठावीसशे रुपये आणि भाव तीन हजारापेक्षा जास्त देऊ अशा प्रकारची लेखी मागणी मान्य केलेली आहे आणि त्यानंतरच त्या ठिकाणची कोयताबंदी उठवण्यात आलेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हे आंदोलन विस्तारत आहे. आता अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा अशाच प्रकारचे निवेदनं देऊन या ठिकाणी सुद्धा तेहतीसशे रुपयापेक्षा जास्त पहिली उचल ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे यासाठी आम्ही आग्रही आहोत. आज अगस्ती सहकारी साखर कारखान्यापासून निवेदन देण्याची सुरुवात आम्ही करतो आहे. या कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि सहकाऱ्यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी या मागणीचा सकारात्मक विचार करण्याचा शब्द हा आम्हाला दिलेला आहे. येत्या सात आठ दिवसामध्ये तातडीनं नियोजन करून पहिले उचलीबद्दलची कारवाई ते पूर्ण करतील आणि अधिकाधिक भाव हा आमच्या मागणीनुसार देण्याचा प्रयत्न करू अशा प्रकारचा शब्द त्यांनी दिलेला आहे. शेजारचा संगमनेर तालुका आहे, थोरातांचं नेतृत्व आहे, त्याच्यानंतर विख्यां विखे साहेबांचं नेतृत्व आहे, काळे साहेब आहेत, कोल्हे साहेब आहेत, तनपुरेजी आहेत, वेगवेगळे साखर सम्राट आणि साखर कारखानदार या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत. सर्वांना आम्ही अपील करतो आहे की तातडीनं त्यांनी पहिली उचल ही तेहतीसशे पेक्षा जास्त देऊ या आमच्या मागणीचा सकारात्मक विचार करावा. त्यांनी तर तो केला तर ठीक, नाही केला तर अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा जबरदस्त शेतकऱ्यांचं आंदोलन या मागणीसाठी आम्ही सुरू करणार आहोत.
आज या ठिकाणी ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस भावाच्या संदर्भातलं निवेदन देण्यासाठी संपूर्ण संघर्ष समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तसं पाहिलं तर मार्क्सवादी पक्षाच्या वतीनं अगस्ती कारखान्यामध्ये तज्ज्ञ संचालक म्हणून मी स्वतः या ठिकाणी कार्यरत आहे. पण तरी सुद्धा आज शेतकरी ज्या संकटामध्ये आहे तो शेतकरी महत्वाचा, इथला कामगार महत्वाचा, म्हणून शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये maharashtra त राज्य व्याप राज्य पातळीवर जी काही आंदोलनं चालू झालेली आहे, या ठिकाणी राज्य पातळीवर जी मागणी आम्ही करत आहोत तीच मागणी या ठिकाणी या आपण केलेली आहे का उसाला पहिली उचल प्रति टन तेहतीसशे रुपये मिळाली पाहिजे आणि चौदा दिवसाच्या आत उचलीचा पहिला हप्ता मिळाला पाहिजे, ही मागणी या ठिकाणी केलेली आहे. जरी अडचणीमध्ये कारखाना असला तरी पण शेतकरी अडचणीत आहे. सर्वांगीण सर्वांगीण असा विचार या ठिकाणच्या संचालक मंडळाने बोर्डाने करावा ही विनंती आम्ही सर्वांनी या ठिकाणी केलेली आहे. आता या ठिकाणी शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले हे आमच्या बरोबर या ठिकाणी निवेदन देण्यासाठी होते. अपेक्षा आहे शेतकऱ्यांना न्याय मिळेल.